सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. माझा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही मी का नाव दिले ते तुम्हाला आता कळलंच असेल. महाराष्ट्रात सध्या या सगळ्या बातम्या ऐकून शिन, कारण की मानुषाला जागृत होण्याची गरज आहे आणि म्हणून जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. कारण की बेसावधपणे जगणं, मग ती प्रॉपर्टी असेल, ती घराची प्रॉपर्टी असेल, ती जमिनीची प्रॉपर्टी असेल किंवा पैशाचे व्यवहार असतील, अनेक जे जे काही आपल्या आयुष्यामध्ये ह्या संसारामध्ये जे जे आपण कष्टातून आपल्या वाडवडिलाची प्रॉपर्टी असेल त्या सगळ्या गोष्टीला आता सावध राहण्याची गरज आहे. म्हणून माझ्या चॅनलचं मी नाव दिलेलं आहे की जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. आणि तीच वैर्याची रात्र एक काळ आमच्या आयुष्यात आलेला आहे. तर मला आज माझ्या रसिक बांधवांनो पुन्हा एकदा मी तुमचं मंगलमय स्वागत करते. माझे जे जे या लिंकला जॉईंट होतील आणि जे झाले त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. तर विषय असाच आहे, बोलावं नाही तर लोकांना कळल कसं? भिवून भिवून कवर बसावं, भिवून माणसाने कवर राहावं. गरिबांनी फक्त गरीबच राहायचं, त्यांनी फक्त अन्याय सहन करायचा. त्यांची आहे ती बी प्रॉपर्टी सगळी भोळ्यापणामध्ये त्यांच्याही प्रॉपर्टीवर राजेशाही लोकांचा डोळा आणि जे आहे ते बी काढून घेतलं जातंय. त्यामुळं असाच काही गंभीर विषय मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या विषयाला धरूनच माझ्याही कुटुंबावरती असाच खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि मी हे सगळं सहन करत करत इथपर्यंत आले. तर मित्रांनो, सांगायचं कारण म्हणजे आपल्या लोकांना वाचायला लिहायला येत नाही आणि ह्या महारवतनाच्या जमिनी आपल्या लोकांना जे जमिनी मिळालेल्या होत्या, दिलेल्या होत्या, जे काही आज जो भीमा कोरेगाव या ठिकाणी जो वाद चाललेला आहे, लोकांच्या महारवतनाच्या जमिनींचा चाळीस एकरचा काय त्या ठिकाणी फ्रॉड झालेला आहे, तुम्ही ते सगळ्या बातम्या सध्या बघताय. आणि माझ्याही गावामध्ये दोनशे एकर जमिनीचा असाच फ्रॉड केलाय गावातला सरपंच आणि सरपंचाचे असणारे चार त्याच्या मागं फिरणारे पुढारी यांना हातात धरून आमच्या सुद्धा गावामध्ये हेच घडलंय. त्याच्यामध्ये बाकीच्या काही सिलिंगच्या जमिनी होत्या, बाकीच्या महारकी वतनाच्या जमिनी होत्या. मारकी वतनाच्या जमिनीच्या दोन हजार मध्ये दानपत्र करून घेतलेलं आज आजपर्यंत त्या जमिनी कारखान्याच्या नावी नव्हत्या. तर तुम्हाला थोडक्यात मुद्दा मी सांगणार आहे. भूम परांडा, जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी इडा जवळा ह्या गावाच्या मध्ये एक बाणगंगा सहकार साखर कारखाना म्हणून त्या ठिकाणी राहुल मारुद्र मोठे यांनी तो कारखाना त्या ठिकाणी टाकायचा ठरवला आणि गावातील सरपंच हा त्यांच्याच पक्षाचा असून अजितदादाच्या मेहुणीचा मुलगा आहे तो आमदार. आणि यांनी सगळ्यांनी आम्ही पुण्या मुंबईला जगायला, पोट भरायला, लहान लहान लेकरं आमची, आणि मग ह्या संगनमत करून गावात कारखाना आणायचा ठरवला. आणि जी जी मांग म्हारं पुण्याला होती त्या लोकांसाठी डिझेल टाकून खाया पियाला पैसा पुरवून पुढाऱ्यांना गाडीत बसवलं. आणि जिथं जिथं पुणा मुंबई जिथं जिथं लोक होते जमिनीवाले, त्यांचे मुलं, त्या मुलांना त्या पालकांना गाडीत घालून गावाकडं नेलं. आणि तीच गोष्ट ज्या दिवशी माझ्या इथं आले दोन हजारमध्ये, नव्याण्णव का दोन हजारमध्ये आले, नव्याण्णव संपायच्या वेळेला, गोष्ट पंचवीस वर्ष झाले ह्या गोष्टीला, पण काय फायदा आता तरी. तर त्या सरपंच गाडी घेऊन आला, म्हणला आपल्या जमिनी दान द्यायच्यात गावाकडं. माझी तीन नंबरची मुलगी मला लहान होती, कडेवर होती. का सांगावं असं वाटलं की आता हे पुण्यामध्ये प्रकरण जे झालंय जमिनीचं, अजितदादाच्या मुलाचं ते आत्ता जे बाहेर निघलंय सगळं, याच्यावरून मला हे आठवलं. आणि या ठिकाणी मी माझ्या नवऱ्याला धीराला मी गाडीत बसू देत नव्हते. तेव्हा माझं तरी वय किती, प सत्तावीस अठ्ठावीस वय असेल किंवा तीस. त्या गाडीमध्ये मला म्हणले जमिनीला जमीन देतो तुला. सरपंच म्हणला गावाचं चांगलं होतंय, या ठिकाणी जमिनी आपल्या सगळ्याच्या द्यायच्यात, पोरांना कामं लागत्यात, कशाला पुण्या मुंबईला जगायला येणं लागतंय, लाख लाख रुपये पगारी, कारखान्यामध्ये नोकऱ्या भेटत्यात, काय पिकतंय तुमच्या शेतात. तरी मला थोडीफार बुद्धी होती, ती मी माझी वापरत होते बुद्धी. तरी मी त्यांना म्हणलं आलात तर पाणी प्या आणि निघून जा, आमची जमीन काय द्यायची नाही. तरी मला त्यांनी असं गोल घेऱ्यावर घेऊन मला म्हणला मी तुझ्या तुला फसवणार नाही, माझ्यावर विश्वास नाही का, सरपंच म्हणला, आणि तुला मी टॅम्पवर लिहून देतो, जमिनीला जमीन देतो, मी फसवणार नाही, असं म्हणून गाडीत घालून नेली. मित्र हो, माझा धीर आणि माझा नवरा. आमची खरेदीची जमीन होती सासऱ्यानं घेतलेली, आणि सासऱ्याला सिलिंगमध्ये जमीन भेटायची म्हणून त्यांनी आमच्या मोठ्या धीराच्या नावावर केली आणि आमचे दोन, माझा नवरा आणि एक धीर वारस म्हणून लावली याला. अशा पद्धतीने तिथं नेल्यानंतर माझा नवरा उठून आला तहसील कार्यालयातून. त्याला दोन माणसांनी धरून नेलं. गावाचं भलं होतंय बेट्या, घर सगळं अडाणी, कोणाला लिहायला येतंय कोणाला वाचायला येतंय. हा, आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं नेल्यानंतर कोऱ्या टॅम्पवरती अंगठे उठवून घेतले. स्टॅम्प विक्रेत्याचं दुकान बी त्यांचंच, घेणारा बी त्यांचाच, मजकूर लिहणारा बी त्यांचाच, आणि सगळी त्यांचीच माणसं. ह्या महाराष्ट्राला दुहून खाल्लंय पवार घराण्याने. काय बोलायचं, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. इतकी नीच माणसं खालच्या थराला जात्यात आणि गोरगरिबाच्या जमिनीवरती डोळा ठेवून त्या जमिनी बळकावत्यात कसे कसे कागदपत्र. आता राजाला राजा सगळ्याला जेलात टाकू शकतो उठून उचलून, कसले बी गुन्हे दाखल करून, परंतु राजाला कोण जेलात टाकायचं? आणि राजाला पोलीस धराय सुद्धा भेत्यात. अशा पद्धतीने एक हॉटेल मोरे थांबले होते. हॉटेल मालक बाबासाहेब आंबेडकर मुळीच पाणी पाण्याच्या तोपर्यंत बाबासाहेब निघून गेले. अगदी खरे. खरोखर त्या भावा तू मला खरंच कमेंट केली, अप्रतिम कमेंट आहे. कारण बाबासाहेब आंबेडकराला पाणी दिलं नाही तर अशा महामानवाला त्या सोनबा लाकूड तोड्याने तिथं बघितलं. विषय थोडा मी माझा सांगणार आहे, नंतर मी तुमच्या कमेंटचं नक्की उत्तर देते. तर माझं एक पाच मिनिटात सगळं तुम्ही ऐकून घ्यावं अशी माझी विनंती आहे. माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे. आज मी हे भीमा कोरेगावचं बघते आणि आपले समाजाचे लोक कसे शेतीपासून बेघर केल्यात, भूमिहीन केल्यात ते बघा बांधवांनो. म्हणून मी जीव तुडतुडू सांगते माझ्या लोकांना की बाबानू, जमिनी विकायचं नाव घेऊ नका. पुण्या मुंबईला आलाव तरी त्याचं तर गावाकडे गेलं तरी त्याचा शेत सारा भरत जा, वर्षाचे वर्षाला त्याचे सातबारा काढून ठेवत जा घरामध्ये, कारण आमच्यावर बेतलंय. आम्ही पुण्या मुंबईला आलो म्हणून आमच्या घरावर जाळ जाळ केला, नांगूर फिरवला सरपंचाने न्यांनी सगळ्यांना, आणि जमीन आमची कोऱ्या टेम्पोवर सह्या करून लिहून घेतली. त्यानंतर टेम्पोवर बी लिहून दिलं नाही, काहीच नाही, इतकाही केला. नंतर शरद पवार आमच्या रानात आले उद्घाटन करायला कारखान्याचं. आमच्या दिराला कुणी सोडना, हाताला धरलेलं फेटा बांधून, शाने होतेल कुणी तर कान भरतेल म्हणून. आणि तिथं शरद पवारांनी भाषण काय केलं, सरपंच म्हणला नोकऱ्या लागणार, लाख लाख रुपये पगारी, काय पिकतंय जमिनीने द्या. गाव त्यांचा सगळा माग फिरतो, आता गावाचं काम त्यांच्याशिवाय होत नाही. आणि शरद पवारांनी भाषण केलं दोन हजार साली की माझ्या गावामध्ये वीस लाख रुपयांनी गुंठा आहे, तुमची इड कराची, म्हणजे आमच्या गावाचं नाव इडा आहे, तुमची इड कराची काय म्हण मोठी आहेत म्हणला, अनुदान जमिनी तुम्ही केल्या, पण अशी कुणी सुद्धा अपेक्षा ठेवू नका की माझा पोरगा नोकरीला लागल म्हणून. बघा आता सरपंचाने वेगळं सांगितलं आणि इकडं भाषण वेगळंच करतोय शरद पवार.
आमच्या पोरांना नोकऱ्या लागत्याला असं तुम्ही गृहीत धरू नका म्हणला. आणि एक मातंग समाजाचा माणूस बिचारा डोक्यावर पाटी पालती घालून कडनं हिंडायला लागला कारखान्याच्या, येडा झाला येडा. मग मी नेहमी तळतळ करते आणि मनापासून मी सल्ला देते ह्या यूट्यूबच्या द्वारे माझ्या चॅनलच्या की बाबानू हाय पाठावर ते जपून ठेवा. दिवसेंदिवस लोकसंख्या जास्त होत चालली. सहा वर्ष मी केस कोर्टात लढले, आमदारावर केस केली, सरपंचावर केस केली, खोटं नाटं रंगीवत्यात, त्यांच्यात सगळे जेजपासून माणसं असत्यात. आमच्या बाजूने थोडक्यात आमचं म्हणणं खरं मानणाऱ्या जजची सुद्धा बदली केली यांनी लगी लगी. किती यांचा घराणेशाहीचा बडजावपणा चालतो, किती यांचा रुबाब, यांची वट. आम्ही एका <clears throat> मतानं निवडून देतो आणि मग तो राजा होतो आणि आमच्या आम्हाला सुऱ्या घेऊन कापायला बसतो. अशी परिस्थिती झालेली आहे. लोकांना आता तरी जाग होण्याची गरज आहे. आ प्रत्येक घराण्यामधला त्यांचा एक ना एक पिढीचा वारस पुढं चलतोय राजकारणात. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही वारसदार या समाजात काम करतोय, करतोय का नाही? मग मला सांगा, महाराष्ट्रभर लढत्यात त्या का वंचित बहुजन आघाडीला मतदान करत नाही ती? कुठं जाते ती मतदानाच्या टायमाला लोक आपली? बारा बरू ते अठरा पगड जात कशी काय झोपती? कसा काय यांना त्या टायमाला इसर पडतोय? बळी पडायचं, फसायचं, भ्यायचं. अ अशा परिस्थितीमध्ये लोकांना बिलकुल गांभीर्य राहिलेलं नाही. खात्यात भाकरी, पण त्यांना चाललाय कुठं देश आणि काय होईल येणाऱ्या पिढ्यांचं आमच्या, हे कुणाला कळाना. प्रत्येक घराण्यामधला, ठाकरे घराण्यामध्ये आता त्यांची पिढी ना पिढी, पवार घराण्यातल्या पिढ्याना पिढ्या मोहर चालल्या. माशाच्या पिल्याला जन्म घेतला की पौ म्हणणं लागतंय का? आज आंबेडकरी घराण्याची वारसदार समाजामध्ये फक्त रोडवर झालेल्या अन्यायासाठीच लढायला आहे ती का? राजकारणात न्यायचं का नाही ह्यांना निवडून शिन? सत्तेवर बसवायचं का नाही? तुमच्या आमच्या हातात आहे आता ती. पण तवाच्या टायमाला कुठल्या बिळात जाते ते आमची मतदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताचा अधिकार दिलाय आपल्याला, पण त्याचा वापर कसं काय टाइम आलाय, काय कसं काय टाइम आलाय काय कळत नाही, काय कळत नाही. ठीक आहे, मी अडाणी आहे, मला समजून घेतलं तुम्ही त्याबद्दल मी धन्यवाद करते. ह्याला टायमिंग कसा आलाय काय म्हणते, पुन्हा फिरवा म्हणते या, काय टायमिंग आलाय. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सहा वर्ष कोर्टात केस करून माझ्या जमिनीचा मुद्दा मी थोडक्यात तुम्हाला सांगते. सहा वर्ष कोर्टात केस लावून लढले मित्र हो, आमदारावर केस केली, सरपंचावर केली, पण माझी डाळ शिजू दिली नाही. आज मला एका गोष्टीची खंत वाटती, जे भीमा कोरेगावमध्ये झालंय ते खरंच आता या लोकांवरती खरंच कारवाई होईल का? कोट्यान कोट्यान अब्जोन अब्जो रुपये लोकांच्या जमिनी ह्या महाराष्ट्रात हडप केल्या, कुणाला सुद्धा सोडलं नाही. दुसऱ्याच्या नावे आपले उद्योग, दुसऱ्याच्या नादी नावे आपले बिझनेस. आणि मागच्या दोन महिन्याखाली अजित पवार या पुण्यामध्ये संवाद मेळाव्यात आले होते. मी लेखी पत्र त्यांच्या हातात नेऊन दिलं. म्हणलं दादा जमीन तर नाही तर नाही, फसवणुकीतून घेतली तुम्ही, आणि तो कारखाना अजित पवारांनी चालवाय घेतलाय आता मेवणीच्या पोराकडून. अजित पवारांनी काय केलाय, चालवाय घेतलाय. आठ दिवसाला अजित पवार आमच्या गावाला त्या कारखान्यावर जातोय. सांगा, इतकी मांग महार श्रीमंत बोड्याची झाली होती दान कराय जमिनी. एकाचा सुद्धा गावात अकल चालली नाही. सरपंचाने सांगितलं की बैलावणी माना हलिवल्या, हो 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 केलं. म्हणून सांगायचंय मला, इतकं गोड बोलते ती आपल्याला आणि टाळूवरलं लोणी काढून खाते ती. सहा वर्ष केस लढले मी, सहा वर्ष केस लढून शेवटी मी बर्बाद व्हायला लागले. पैसा नाही लढायला. या लोकांनी मला कुठल्याही प्रकारचा न्याय नाही. मी कटाळून कटाळून ते प्रकरण सोडून दिलं.
म्हणले गोड बोलून एक दोन दोघं पुन्हा फसवणूक. आम्हाला गावात घरकुल आणून दिली. <clears throat> लय गोड बोलते ती व, लय पोटात शिरते ती. म्हणली तुमचं का आहे ते देऊ आम्ही तुम्हाला काढून, मेल्यावर देणार आहे ती का नास की त्यांचा सत्यनाश झाला कडू बाळ्यांचा. वाट टुळ होऊ दे, सडून मरावा ती, तळ तळाट लागावा आमचा त्यांना, एवढा आशीर्वाद आहे माझा. आणि कधी ना कधी भगवान तर करीलच एक दिवस तरी. म्हणून आम्ही भूमिहीन झालोय. माझा एक नातू मला त्या दिवशी विचारतोय, आई आपल्या घरी गाडी बैल होती का ग, आपल्याला जमीन होती का ग? हो बाळा होती. काय सांगू ह्या लेकरांना पुढच्या, यांचा सत्यानाश झाला, ह्यांचा वाटुळं झालं कडू जाऊन यांचं. गोड बोलून कोऱ्या टेम्पोवर सह्या घेतल्या आणि आता दान केल्या म्हणतात. एवढी दानसूर आहेत का आम्ही? सांगा ना. इतकी ही नासकी अवलादी आहे त्या सडलेल्या अवलादी. करोडो रुपये आहे तर त्या दिवशी हातात लेटर दिलं, म्हणलं दादा काय करता कवा आता बघा की माझं कसं करता, जमीन तर गेली. नाही विचारतो मी आता राहुलला विचारावं लागल. अरे अब्ज रुपये तुमच्यापाशी जळता जळा ना, इजवाय पाणी मिळाना आणि तुम्हाला देऊ वाट ना मोबदला तरी जमिनीचा. हा, इतकी नासलेली आहेत लोक ही. आणि काय यांच्यावर किती जरी आवाज उठवला तरी आतून पैसा ढकालते ती, गुंडाला तिकीट देऊन उभा करते ती, निवडून आणते ती. म्हणल्यावर ही कसली माणसं असतेली? हा देश कुठं घेऊन चालले ती. वाटोळ वाटोळ ह्या महाराजाचं केलंय लोकांनी ह्या. हा अरे बाबानो, मतदार करणाऱ्यांनो आता तरी जागे व्हा रे बाबा. हात जोडून विनंती करते. अरे आंबेडकरी घराण्याचा बी हाय रे कुणीतरी माग वारसदार. फक्त अन्याय झाला कुठं काय झालं की मग बाळासाहेब आठवत्यात, दीपक भाई आठवत्यात. आठवले तर काय सोडितच नाही ते आपलं ते आपलं खोपट. त्यांना घर भेटले, त्यांची त्यांना खुर्ची भेटलेली आहे. तिकडं राजा मरू नाहीतर राणी मरू, त्याचं काय घेणं देणं नाही त्यांना. म्हणून छोटे मोठे सगळ्या संघटना कार्यकर्ते, जिथं अन्याय होतो तिथं जावावा, जिथं अन्याय होतो तिथं जावावा. बघा तुम्ही आता विचार करा, मोबाईलवरून बघत आहो किती अन्याय चाललाय, किती <clears throat> खून खराबा चाललाय, मारामाऱ्या चालल्यात, लोकाच्या जमिनी लुटत्यात, लोकाची घरं दोन दोन पिढ्या गेलेली घरं बेकायदेशीर बांधली म्हणून बुलडोजर घालत्यात, जेसीबी घालत्यात. एवढं होतं का पहिलं कधी?
बेकार बेकार चाललेला हाय. भावांनो, सावध राहा. ज्यांची घरदार आहे त्यांची कागदपत्र नीटनाटकी करून घ्या. अपूर्ण राहिला असेल तर ते पूर्ण करा. कव्वा बी ह्यांच्या मनात काही बी येतंय आणि कुठं कुणाच्या मनात आलंय ह्यांच्या घरावर नांगूर फिरवायचा की फिरवते ती. यांच्या शंभर पिढ्या झाले मित्र हो, काहीतरी झालंय खरोखरच. टाइम लागलेला आहे, बरोबर आहे. आता चालू झाला का कसा टाइम काय कळत बी नाही. हम्म. झाला खरं चालू, चालू झालाय वाटतं. तर भावानो, प्रॉपर्टी तेवढ्या सांभाळा. आता घ्यायची ऐपत नाही राहिली. दिवसेंदिवस महागाई एवढी वाढली आणि आम्ही आमच्या आजोबानी पंजोबानी भोळ्यापणात खरकटून लोकाला अंगठ कर करू कोऱ्या टेम्पोवर जाळ केलाय. दिल्या त्या जमिनी दिल्या, घरदार दिली. आ आता काय घंटा मिळतोय का? काय आता? आता ही लढते ती, ह्यांचं बी तसंच झालंय. रात्री शेतकरी सांगितलं त्यांनी की पावर अपार्टमेंट करून दिलत, वाचायला येत नव्हतं आज्या पंजाला सिलिंगच्या जमिनी. जेव्हा अजित पवारांनी कारखाना चालवाय घेतला, <clears throat> म्या केस लावली, माझ्या माग दहा जरी शेतकरी उभा राहिला असता तर निकाल लागला असता. एकटीच लढले सहा वर्ष, कुणी सुद्धा उभा राहिलं नाही. हा, आणि आता आता कारखाना बघा चालू आहे, दुसरी पोटं भरत्यात माझ्या रानात सगळी, आणि मी इथं लोकाची गुरं वळते. हा, बंद करा नंतर पहा. दिसतंय का काय कळ नाही मला.